नमस्कार. शुभा सर्वांना म्हणत असते, मकरंद आणि स्वीटी दोघंही लग्न करून आलेत, पण त्यांचं लग्न मला ह्या आपल्या अंगणात अंगणात लावायचं आहे. त्याच वेळेला यशवंतराव शुभाला म्हणतात, शुभा, खरं सांगायचं तर हे चाळीस लाख रुपये आहेत, पण त्या चाळीस लाखमधले हे पाच लाख तुमचे. लावा तुमच्या लाडक्या मुलाचं लग्न दणक्यात लावा. इकडे शुभा काकू सगळ्यांना म्हणत असतात, चला चला आईस्क्रीम खायला जायचं आहे. तेव्हा सीमा बोलते, आपण सगळ्यांनी जायचं आहे का? तेव्हा शुभा काकू म्हणतात, हो चल ना, तू सुद्धा आलीस तरी चालेल. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच बोलते, नाही, सगळे जर का आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर जाणार आहेत तर आपण घरातच थांबून आपलं काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच सीमा मुद्दामून जात नाही. आणि सगळेजण बाहेर गेल्यानंतर सीमा शुभाच्या खोलीमध्ये जाऊन तिजोरीची चावी शोधते आणि घराचे पेपर शोधत असते. तेवढ्यात मात्र तिथे शुभा येते आणि मोठ्याने बोलते, सीमा हे काय करतेस? तेव्हा मात्र सीमा खूपच गोंधळते, तिला काय बोलावं ते सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. पण शेवटी शुभाच्या सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असतात आणि शुभा सनसनीत अशी सीमाच्या कानाखाली मारते आणि सीमाला म्हणते, लाज वाटत नाही, तिजोरीतून तू घरचे पेपर पेपर शोधतेस ना, का असं करतेस तू? असं वागताना तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा सीमा चांगलीच घाबरलेली असते.